नमस्कार, लाडक्या बहिणीसाठी ते आनंदाची बातमी, गुड न्यूज लाडक्या बहिणींसाठी. बघा, लाडक्या बहिणींचा हप्ता जो अडीचशे रुपयांनी वाढलेला आहे, ही महिलांसाठी खूप गुड न्यूज आहे. महिलांसाठी ही सर्वात मोठी बातमी आहे. बघा, इथे जो हप्ता आहे हा अडीचशे रुपयांनी वाढलेला आहे. आपल्याला पहिले बाराशे पन्नास रुपये भेटत होते, पण आता इथे दीड हजार रुपये भेटणार आहे. ही जी बातमी आहे ही मध्य प्रदेशमधून आहे. तिथल्या लाडक्या बहिणींना पहिले बार बाराशे पन्नास रुपये भेटत होते, परंतु आता सरकारने ते त्यांच्या हप्त्यामध्ये अडीचशे रुपयांनी वाढ केलेली आहे. म्हणजे त्यांना आता दर महिन्याला ते दीड हजार रुपये ते भेटणार आहे. परंतु जे आपलं राज्य सरकार आहे, हे हे राज्य सरकार आपल्याला ऑलरेडी जे आहे ते इथे आपल्याला दीड हजार रुपये देत आहे. परंतु आता इथे काय झालेलं आहे की जे मध्य प्रदेश सरकार आहे, मध्य प्रदेश सरकारने काय केलेले आहे की जो आपला हप्ता आहे हा हप्ता त्यांनी अडीचशे रुपयांनी वाढवला आहे. पण इथे जे आपलं राज्य सरकार आहे, राज्य सरकारने काय सांगितलेलं की जर आम्ही निवडणूक निवडणुकीमध्ये जर निवडून आलो तर आम्ही इथे काय करणार आहोत की जो आपला हप्ता आहे हा आपला हप्ता एकवीसशे रुपये करून, पण अजूनसुद्धा राज्य सरकारने एकवीसशे रुपयांबाबत इथे कोणताही निर्णय घेतलेला नाही. तर अशी बातमी होती. बातमी आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.